स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीबाबत दुपारी काँग्रेसची बैठक होणार आहे. ओबीसी विभागाच्या बैठकीला ओबीसी नेते उपस्थित राहतील, तर बैठकीनंतर Nana Patole हे पत्रकार परिषद घेणार आहे. आज Congress पक्षाकडून बैठक बोलावण्यात आली आहे. Congress प्रदेशाध्यक्ष Nana Patole, त्याबरोबरच Congress वर्किंग कमिटीचे सदस्य के राजू यांच्या प्रमुख उपस्थितीत या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. Congress पक्षाच्या ओबीसी विभागाची बैठक असून बैठकीला ओबीसी नेते उपस्थित राहतील. दुपारी 12:30 वाजता टिळक भवन दादर इथं या बैठकीला सुरुवात होईल, तर दुपारी 2 वाजता Nana Patole यांची पत्रकार परिषद होणार आहे. त्यामुळे या पत्रकार परिषदेत Nana Patole काय बोलणार याकडे आता सर्वांचंच लक्ष आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आमचे प्रतिनिधी मनोज दयाकर. मनोज, आगामी निवडणुकांसाठी काँग्रेसची ही बैठक आहे, त्याबरोबरच Nana पटोलेंची पत्रकार परिषद, काय अधिक माहिती?
नक्कीच आपण इथं आज Congress पक्षाकडून महत्वाची बैठकही बोलवण्यात आलेली आहे आणि या बैठकीला आपण इथं Congress प्रदेश अध्यक्ष Nana Patole तसंच Congress वर्किंग कमिटीचे सदस्य राजू के राजू यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही बैठक बोलवण्यात आलेली आहे. या बैठकीला आपण इथं Congress पक्षाकडून ओबीसीची ही बैठक बोलवण्यात असून सर्व ओबीसी नेते या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. दुपारी 12:30 वाजता या बैठकीला टिळक भवन येथे सुरुवात होईल आणि या बैठकीमध्ये बघितलं तर स्थानिक स्वराज्य संस्थाबाबत ज्या निवडणुका जवळ येतात त्याबाबत चर्चा देखील केली जाणार आहे आणि आपण बघितलं या संपूर्ण बैठकीतून या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा आढावा देखील घेतला जाणार आहे. कारण की आपण बघितलं तर जी महाविकास आघाडी होती त्यामधून आपण बघितलं तर ठाकरे गटाकडनं स्वबळाचा नारा हा देण्यात आलेला आहे या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये. त्यानंतर आता Congress पक्षाकडनं ही बैठक देखील महत्वाची बोलवण्यात आलेली आहे आणि आपण बघितलं या बैठकीमध्ये Nana Patole आपण बघितलं यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक असून काय Congress पक्ष भूमिका बजावते याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तसंच आपण बघितलं या बैठकीनंतर प्रदेशाध्यक्ष म्हणजे Nana Patole हे पत्रकार परिषद देखील घेणार आहेत आणि त्यामधून ते माध्यमांशी संवाद साधणार आहेत. त्यामध्ये आता Congress काय भूमिका घेते याकडे आता सर्वांचे लक्ष लागलेलं आहे.
नक्कीच, त्यामुळे ही बैठक आणि त्यानंतर होणारी Nana पटोलेंची पत्रकार परिषद या पार्श्वभूमीवर आता Congress नेमकी काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.